नमस्कार मित्रांनो, welcome back to our channel. चला एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. काल गावावरनं आलोय पुण्यात. आज सगळ्यांचे मस्तपैकी आम्ही इकडे शॉपिंग करायला आलोय. परत शॉपिंग शॉपिंग
खरेदी बाजारात.
बाजारात आले हे लोक त्यांच्या घरी जात, तर इकडे घेऊन आलो मी यांना. आमच्यासोबत एक बॉम्ब घेऊन आलो आम्ही. तो बॉम्ब कोण आहे तुम्हाला समजून जाईल लवकर. हे बघ रे, तुम्ही सारखे बघ रे, काय म्हणते याला?
शिंगाडे.
शिंगाडे. शिंगाडे आमच्या पुण्यात नाही खात शिंगाडे जास्त का हो? तुमचे नागपूर. शिवानी, एक तुला छोटी रिक्वेस्ट फक्त ऐक. एकाच ठिकाणी सगळी गोष्टी म्हणजे एका ठिकाणी पेमेंट करते, कारण की कॅश संपली माझी ना, त्याच्यामुळे.
हे गोबी वाटाणा इकडे आहे वाडा.
अरे बघ हे दादा सगळं भेटतं. ये तू ये ना इकडे, घे ना, दोन वस्तू आहे ना इथे.
हे नाही घेत. कशी दिली?
वीसला पाव, अर्धा एक किलो पन्नास घे. ए तुमचा भाजीपाला कोण घ्यायला जातं? यस, सौरभ जातो ना? सौरभ नाही ना? सौरभ <laughs> यश आणि मम्मी जाते.
त्या इतक्या त्या दिवशी मी एकटा गेलो होतो बाजारमध्ये, फक्त एकटा.
मग तुझंच लग्न करायचं ना आता.
हा मग
<laughs> अजून काय काय घ्यायचंय? अद्रक इकडे चल. अद्रक या साईडला. याचं शेप का बरं असं आहे काका? गावठी काय?
गावठी आहे का?
हा गावठी, हा वेगळा आहे.
घ्यायचं का? कसे दिले?
शंभर रुपये किलो आहे, पन्नास ला. इथं खायचं का? ए लवकर, येस नो येस नो जाम.
देऊन द्या अर्धा.
अर्धा द्या.
घे ना, मला चूज नाही करताय.
मलाही नाही तुम्हाला घे ना.
खाता येतं का? थांब, मी घेतो मी घेतो. अरे मी घेतो, ठेव ना.
तुला नाही येतं का?
शेतकऱ्याचा शेतकऱ्याचा पोरगा आहे मी.
हे घे ना हे.
मला करायचंच करतो.
तू नोकरीवालीची, शेतकऱ्याचा आहे. कधी नाही नाही, अरे त्याला गोड, अरे ते गोड नाही.
हे कसे वाले? बाबू थोडं माझ्या कानात वाजतोय आता, इरिटेट होतो मला. तुला बिग बॉस इरिटेट होतो खरंच. खाऊन बोल ना.
अर्धा किलो तुम्ही नाही ते नाही वाटलं
ते पण बढिया लागते, ते मोठेवाले.
हा मग नाही, ते ऑस्ट्रेलियन आहे ते.
ते काय नागपूर.
ऑरेंज नागपुरी आहे. ए नागपूरचे विचार ओळखा याला.
हा हो
गोडवाले काढ पटकन.
गोडवाले काढ.
गोडवाले. अरे हे वाले जो हे ग्रीन वाले घे, बढिया लागते ते.
हा ना, कसे दिले?
दीड किलो ताई, शंभरचे दीड.
एक जरी आंबट निघाला तर तुम्ही नागपूरचे नाही हा
हम्म. काय हलके तर हे राहीलच ना, पूर्णच गोड.
काय? नाही म्हणजे शिवानी हे शुअर नाही आहे त्यांच्या क्वालिटीवर, असे काय फॉर्म नाही आहे.
एकदम. काय अरे ते गोड राहतच नाही जास्ती ते, मग ब-
नाही
खट्टा मिठाच राहते गोड मग जे.
हा ते पचकून जाते जास्त गोड वाले राहिले का.
हा द्या गाणा.
गुड इव्हिनिंग मित्रांनो. तर इव्हिनिंगचा आम्ही आलो आहे जेजुरीला. पाहुणे आता उद्या जाणार आहे, तर म्हटलं चला जेजुरी जाऊन येऊ. आणि आले सर्व, शिवानी वगैरे त्याने आले, कारण अहिल्याचा खूप जास्त प्रवास झालाय. तर म्हटलं आम्ही सग मी सगळ्यांना घेऊन आलोय. आम्ही तो वर पोहोचलोय, आता बाकीचे येत आहे. ही बा मामा, हीच तलवार आहे ती. हा, ओरिजिनल तलवार आहे. काहीतरी पासष्ट किलोची बघा, ते दिलेले बघा. उचलता लोक मामा हे. हो मग चंपाषष्टीला असतं, उचलतं ना चंपाषष्टीला. लेझर्ड फिरवतात ही आत्ता पण. बाकीचे कुठे? बाकीचे अजून आलेच नाही.
ओके, तर झाला आहे नेक्स्ट डे आणि आम्ही निघालो आहे दगडूशेठचं दर्शन करायला. ॲक्च्युली आम्हाला घरून निघायलाच खूप लेट झालं आहे, साडेबारा झाले आहे निघता निघता, because इतके लोकांचं आंघोळ, नाश्ता पाणी खूप टाईम जातोच त्याच्यामध्ये. तर फायनली आता आम्ही निघालो आहे दगडूशेठचं दर्शन करायला आणि थोडीफार तुळशीबागमध्ये शॉपिंग करेल बाकीचे लेडीज जे आहे ते. आणि हो, आजचा त्यांचा जो आहे तो लास्ट डे आहे, तर म्हटलं की चला आपण थोडंसं फिरून पण येऊया. आणि काल ब्लॉग केला काय?
हो,
काल जेजुरी आणि कुठे गेले होते तुम्ही?
मोरगावचा गणपती, मोरेश्वर.
हा, तर त्याचा पण जयेशने थोडाफार ब्लॉग केला आहे. आम्ही जास्त ब्लॉग शूट नाही करतो because
आठ दिवस झाले कंटिन्यू एक्झर्शन.
हां ट्रॅव्हलिंग पण खूप होत आहे आणि सर्व थकले आहे, सर्व म्हणजे आपल्या आपल्या झोनमध्ये आहे. आम्ही फॅमिलीला वेळ देतो आहे. काल पण आम्हाला जो झोपायला आहे तो खूप लेट झाला होता, बारा एक वाजले होते, सर्व गप्पा गोष्टी करत बसले होते. तर म्हणून आम्ही व्लॉग जो आहे तो जेवढं पॉसिबल होईल तेवढंच शूट करतो आहे. तर हो, आणि उद्या जे आहे ते लोक रिटर्न जाईल. उद्या सॅटर्डे आहे, तर सॅटर्डेला उद्या रिटर्न जाणार ते लोक, because त्यांचे पण काही प्लॅन्स आहेत. ते लोक पुढे जाता जाता जे आहे ते रांजणगावचा महागणपती आणि कुठे दौलताबाद, औरंगाबाद हे सर्व पण फिरणार आहे ते लोक.
दौलताबाद.
तर येस, आणि वडनेरचे ब्लॉग्स तर तुम्ही बघितलेच असेल. त्यांना पण वडनेरमध्ये खूप मजा आली. म्हणजे चा ह्या या वन वीकमध्ये त्यांनी विलेज लाईफ आणि सिटी लाईफ दोन्ही पण जगलं हो ना, विलेज लाईफ, सिटी लाईफ. तर त्यांना पण फार बरं वाटलं तिथे येऊन आणि आम्हाला पण. आणि आमची ॲनिव्हर्सरी पण होतं, तीन वर्ष झाले आमच्या लग्नाला आणि तिन्ही वर्ष जे आहे ते आम्ही आमच्या फॅमिलीसोबतच ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केली. आम्हाला खूप बरं वाटतं फॅमिलीसोबत एन्जॉय करायला. आणि येस, उद्या सर्व लोक चालले जातील, माझी मम्मी पण जाणार आहे. तर आम्ही आता आमचं घर जे आहे ते पूर्ण खाली खाली होऊन जाईल. तर चला आता काय, yes, back to routine, back to आपले आपले कामं.
Back to routine, वर्कआउट.
वर्कआउट मेन म्हणजे मला वर्कआउट सुरू करायचं आहे, डाएट सुरू करायचं आहे, अजून खूप काही आहे.
आता खूप झालं.
सो या ते तर तुम्हाला बघायला भेटेलच. तर थोडी आमची तब्येत पण खराब झाली because फिरणं खूप जास्त होतं, एक्झर्शन होतं आणि त्याच्यामुळे पाणी चेंज, वातावरण चेंज, एक्स्ट्रीम थंडी असते किंवा गरमी पण असते त्याच्यामुळे. बट चलो, लास्ट डे एन्जॉय करायचं फुल आणि मग आपापल्या कामाला सर्व.
लागला नंबर लागला. अरे व्हेरी गुड, मिल गया. चल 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 चलो चलो चला घरी पोहोचलोय. तुम्ही तोंडात टाकलं टाकलं तोंडात टाकलं. हे बघा शॉपिंग.
किती क्यूट आहे ना.
हे कोणाचे आहे? शिवानीचं नक्की तुमचं आहे. अनुष्का दाखव काय घेतले. अरे बापरे, सब दस का माल है क्या? दस का माल है. चले तो रात तक जान तक. बापा बापा, हे कोणाचं आहे?
बाई दोघांचं, अहिल्याचं, अनायाचं. मामा अनायाचं पण आहे ना.
मशीन स्वतःला बघ काय भारी घेतलं, एक नंबर.
Bye bye.
चला हळू जाऊ दे.
हा आहे ना,
तू आहे ना, तू कुठे चालला? इथे घे, इथे घे. चला बसा.
थोडं तेल लावून द्यायच्या बाई तिला.
हो ना.
आता थंडी आहे ना तरी.
काहून तू पुढे बसताय? आपण सगळ्यांचा फोटो नाही घेतलाय.
वडनेरला घेतले तुम्ही, चौघच राहिले होते.
तेव्हा आम्ही नव्हतो ना.
सीट बेल्ट लावून घेतले. आम थोड्या थोड्यात कर थांबा.
करता त्यांना.
माऊ नानी जाते ना,
नानी येते म्हणतो रे.
नानी येते परत. रडू नको घे.
बाय हसते तू.
मग नंतर कोणीच नाही दिसेल. मम्मीला खूप हे होईल. मम्मीला
चला चला.
चल यश.
रडू नका. व्हिडिओ कॉल करत जा तिला रोज. टुकटुकला व्हिडिओ कॉल करत जा रोज.
चला जाऊ, हळू जाऊ द्या.
बाय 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 सौरभ. यश या मुंबईला.
निघत आहे आम्ही आता.
Bye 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 bye. हो, बाय बाय.
चला, शिवंती येते सोडायला.
नाही नाही, छोटू मेला.